येत्या 22 जुलैपासून जगप्रसिद्ध असलेल्या कावड यात्रेला सुरुवात होते. दरम्यान UttarPradesh च्या योगी सरकारने कावड यात्रेकरूंच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. कावड मार्गावर दिसणाऱ्या सर्व खाद्यपदार्थांच्या दुकानांवर दुकानदाराची नेमप्लेट असणं हे बंधनकारक असल्याचं मुख्यमंत्री कार्यालयाकडून सांगण्यात आलंय. कावड यात्रेकरूंच्या श्रद्धेचं पावित्र्य राखणं हाच त्यामागचा उद्देश. या कावड यात्रेचं नेमकं महत्त्व काय, ती का केली जाते, या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ओंकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. भगवान शंकराची ही KawadYatra विशेषतः उत्तर भारतात मोठ्या प्रमाणात केली जाते. यामध्ये पवित्र स्थळांवरून पाणी आणून त्याने भगवान महादेवाचा जलाभिषेक केला जातो. कावड यात्रेला कावड यात्रा असंही म्हणतात. अनेक भाविक आपल्या खांद्यावरून कावडमधून तीर्थस्थळातील पवित्र जल हे आणतात. भगवान शंकराचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी करण्यात येणारी ही KawadYatra पहिल्यांदा रावणानं केल्याची कथा ही पौराणिक ग्रंथात सांगितली जाते. त्यामुळे पहिला कंवरिया म्हणून रावणाचा उल्लेख करण्यात येतो. शिवलिंगावर गंगाजल अर्पण करून रावणानं या यात्रेचा शुभारंभ केल्याचंही सांगितलं जातं. KawadYatra ही सामान्य कावड, डाक कावड, खडी कावड आणि दांडी कावड या चार प्रकारात केली जाते. यातील सामान्य KawadYatra करताना यात्रेकरू हे वाटेत आपल्या सोयीप्रमाणे थांबून थांबून विश्रांती घेऊ शकतात. डाक कावड यात्रेत कंवरियाला भगवान शंकराला जलाभिषेक करेपर्यंत सतत चालावं लागतं. त्यांनी एकदा प्रवास चालू केला की तो जलाभिषेकानंतरच संपतो. या कंवरियासाठी मंदिरात विशेष व्यवस्थाही करण्यात येते. यापैकी सर्वात कठीण यात्रा मानली जाते ती दांडी कावड यात्रा. यातील कंवरिया हे शंकराच्या नावाचा जयघोष करीत मार्गक्रमण करतात. हा सर्व प्रकार अनवाणी करावा लागतो. या यात्रेत यात्रेकरू हे शक्यतो भगव्या रंगाचे कपडे घालतात. यात्रेदरम्यान कंवरिया आपली कावड ही जमिनीवर ठेवू शकत नाहीत. रात्रीच्या वेळी ही कावड एखाद्या झाडाचा आधार घेऊन ठेवली जाते. 22 जुलैपासून सुरू होणारी ही यात्रा 19 ऑगस्टपर्यंत चालणार आहे. अलीकडच्या वर्षात कंवरिया यात्रेकरूंचं प्रमाण हे वाढलेलं दिसतंय. दरवर्षी सुमारे 1.2 कोटी कंवरिया हे पवित्र गंगाजल घेण्यासाठी हरिद्वारला येत असतात. तिथून ते इच्छित शिवमंदिरात जाऊन भगवान शंकराला जलाभिषेक करतात. आजही या यात्रेसाठी UttarPradesh, हरियाणा, राजस्थान, दिल्ली, ओडिशा, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि झारखंडमधून कंवरिया हरिद्वारला येत आहेत. महाराष्ट्रातील परळी वैजनाथ मंदिरातही कावड यात्रेकरूंची गर्दीही होताना दिसते. या यात्रेसाठी सर्वच शिवमंदिरात विशेष तयारी करण्यात येते. कावड यात्रेला जाताना कोणती काळजी घ्याल तर सर्वप्रथम मांसाहार, दारू, नशा यापासून दूर राहावं लागेल. त्याचप्रमाणे प्रवासादरम्यान अशा वस्तू सोबत ठेवणंही टाळावं लागेल. कावड यात्रेदरम्यान घरात ठेवलेल्या इतर कोणत्याही पाण्याने देवाचा जलाभिषेक करता येणार नाही. KawadYatra पायी केली जात असल्याने पाणी आणण्यासाठी कोणत्याही वाहनाचा वापर आपण करू शकत नाही.
श्रावणबाळाची कथा आपल्यास ठाऊकच असेल. आपल्या वृद्ध आई वडिलांना कावडीत बसवून श्रावणबाळ काशी यात्रेस नेतो. त्याचप्रमाणे संत एकनाथांनी देवाच्या अभिषेकासाठी काशीहून कावडीने आणलेलं पाणी तहानेने व्याकुळलेल्या गाढवास पिण्यास ते देऊन भूतदयेचा आदर्श घालून दिला अशी हकीकत आहे. आजचा विषय कसा वाटला आणि तुम्हाला असे आणखी कोणते विषय ऐकायला आवडतील हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.